नमस्कार, मी वसुधा, वसुधाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवायचं आहे पारंपरिक पद्धतीने केलेला कोकणातील एक पदार्थ म्हणजे कुळथाचा रस्सा किंवा कुळथाची आमटी. हे इथे मी कुळीत भिजत घातलेले आहेत. दोन तीन वेळा प्रथम धुवून स्वच्छ घेतले आणि भिजत घालून ठेवले. एक सहा सात तास भिजत घातलेले हे कुळीत आहेत. आता ते चाळणीवरती आपण हे करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातलं सगळं पाणी निघून जातं. निथळत ठेवायचं थोडा वेळ आणि नंतर कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहेत. मग त्याला मोड आल्यानंतर आपण ते वापरायचे आहेत. आणि हे आता सगळ्या कुळथांना मोड आलेले आहेत. इथे एक मोठी वाटी कुळीत मी घेतलेले आहेत. त्यातील पुन्हा कोणते भिजलेले नाही आहेत, कडक अशा तसेच राहिलेले आहेत कुळीत, ते काढून टाकायचे. आणि आता आपल्याला हे कुकरला लावून घ्यायचे आहेत. त्यात मी थोडं पाणी घातलं आणि एक छोटा कांदा कापून घातलेला आहे. कुकरच्या चार शिट्टे देऊन घ्यायच्या. अशा तऱ्हेने हे कुळीत शिजवून घेतलेले आहेत. आता त्यातले थोडे कुळीत मिक्सरला लावून घ्यायचे. आता या रस्स्यासाठी एक वाटण लागतं, तेही आपण करूया. कढईमध्ये कांदा घ्यायचा आहे, उभा कापलेला कांदा, तांबूस रंग येईपर्यंत तो कांदा भाजून घ्यायचा आहे. एक ते दोन चमचे छोटे तेल घालायचं आहे. आता त्याच्यामध्ये आल्याचे छोटे तुकडे करून लसणाच्या तीन चार पाकळ्या घालायच्या आहेत. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं इथे वापरायचं आहे. आणि हे खोबरं आता कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे.
अशा रीतीने तांबूस कलरवरती येईपर्यंत खोबरंही आपल्याला परतायचं आहे. आता हे थंड करून घ्यायचं आहे वाटप आपल्याला. आता याच्यासाठी लागणारं साहित्य आहे कढीपत्ता, कोकम, मीठ, मालवणी मसाला आणि ठेचलेला लसूण एक चार ते पाच पाकळ्या. हे मिक्सरला कुळीत लावून घेतलेले आणि शिजवलेले कुळीथ. आता इथे मी कढई घेतलेली आहे, त्यात तीन ते चार छोटे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये एक तीन चार पाकळ्या लसणाच्या ठेचून घालायच्या आहेत. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत जरा परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि मग त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता पण थोडा वेळ परतून घ्यायचा. ही कोकणातील एक पारंपरिक पद्धत आहे. पावसाळ्यामध्येही सगळीकडे कोकणात बहुतेक केली जाते. आता याच्यावरती मालवणी मसाला टाकायचा आहे. इथे मी तीन चमचे मसाला टाकला आहे. आता याच्यामध्ये शिजवलेली कुळीथ टाकले आणि हे जे मिक्सरला कुळीथ वाटून घात घेतले होते तेही त्यात घालायचं आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून तेही या रस्स्यामध्ये म्हणजे आमटीमध्ये घालायचं आहे. याच्यामध्ये आता दोन कोकम टाकायचे आहेत, चवीनुसार मीठ आणि जे आपण वाटण करून घेतलं होतं ते घालायचं आहे. कांदा खोबऱ्याचं जे वाटण केलेलं आहे त्याच्यातले दोन ते तीन चमचे त्यात घालायचे आहेत. आणि आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. कुळीथ ते याच्यात अनेक असे चांगले गुण आहेत की आपल्या शरीरासाठी ते चांगले आहेत, त्यामुळे कोकणात हा पदार्थ बऱ्याच वेळेला वापरला जातो. तर त्यातीलच हा एक पारंपरिक पूर्वापार चालत आलेला पदार्थ आहे. तर अशा रीतीने हा आपला कुळथाचा रस्सा किंवा कुळथाची आमटी तयार झालेली आहे. कोकणात हा रस्सा असाच पिला जातो किंवा भाताबरोबर खाल्ला जातो. नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. वसुधाज किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका स्वादिष्ट रेसिपीसह. धन्यवाद.